हॅलो फ्रेंड्स
हॅलो आज आमच्या इथे खूप सारे पाहुणे आलेत. म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त आलेत. कोण कोण आलंय सांगा ताई?
तू सांग कोण कोण आले
चे भाऊजी त्यानंतर ताई आई सौरभ अजून सार्थक आणि अजून कोण आहे?
आणि आईच्या जावाई बापू पण आलेले आहेत म्हणजे ताईच्या सासूंचे जावाई.
जावे काका. हां. तर चला आता त्यांची ओळख करूयात सगळ्यात पहिले. आणि त्यांनी तर खायला इतकं सारं आणलंय आम्हाला. कारण की भाऊजींचा जो बिझनेस आहे तो ब्रेडचा आणि त्याचाच आहे ना?
बिझनेस आहे हा. तो हो.
हम्म. तर त्यामुळे भाऊजी पेस्ट्री त्यांना वाटलं पेस्ट्री खूप आवडते यांना चला घेऊन.
केक वगैरे ब्रेड सगळंच अवेलेबल असतं त्यांच्याकडे.
तर मग त्यांनी खूप खायला पण आणलंय. खूप दिवसानंतर पण आले ते. चला आता त्यांची ओळख करून देऊ.
हे बघा ही आहे माझी सगळ्यात मोठी ताई मीरा ताई. आणि ह्या आहेत आई ताईच्या सासूबाई. आणि हा आहे सौरभ. आणि हे भाऊजी.
हाय
त्यानंतर हे आहेत भाऊजींचे भाऊजी आणि त्यानंतर हे आहेत जगदीश भैया. आणि बघा आमचा उतू.
हाय.
कसा बसला निवांत आणि इकडे बसलाय सार्थक.
हाय
स्वीटू तर पूर्ण हँग आहे.
सिटू हाय कर ना.
कोण आला? बघा ना दोघांनी नवीन कपडे घालून तयार झाले. त्यांना सांगितलं तर आम्ही मावशी येणार आहे म्हणून. आता त्यांच्या चालू आहे गप्पा. आम्ही तर स्वयंपाक अगोदरच रेडी करून ठेवलाय.
आणि भाऊजींनी खूप सारं खायला सुद्धा घेऊन आले ते तुम्हाला तर नक्कीच दाखवू आम्ही.
हो चला दाखव एकदा. आम्ही बघा कसे बसलोत सगळे. ताई दाखवा काय याच्यामध्ये?
उतू काय? उतू तर बघा ना हात लावूनच बसला. यामध्ये आहे पेस्ट्री. आणि हे खारीचे पुढे पण आणले दोन.
दाखव ना पेस्ट वाव. बघा.
बापरे बघा. उतूचे आणि स्वीटूचे favourite cake.
favourite Cake
Chocolate cake.
wow बघा. आणि याच्यामध्ये पेस्ट्री आहे.
बापरे बघा किती पेस्ट्री आणली.
बापरे खूप पेस्ट्री आहे.
हा दाबून ये, दाबून ये दादा.
दादा थांब थांब थांब.
हळूहळू थांब पेस्ट्री उघडून दाखवू आपण हा.
हो तुला इतकी गाय झाली.
उतूला इतकी काय झाली खायची.
खूप खायची गाय झाली.
बघा.
वा बघा किती छान आहे. खूप भारी. आता जेवणाचा सुद्धा टाइम झालाय सगळेजण वाट बघतायत कारण की सगळ्यांना भुका लागल्या आहेत. तर बघा आम्ही जेवणाला काय काय मेनू बनवलाय ते. छोल्याची भाजी त्यानंतर भजी वरण भात ही दह्यातली मिरची आहे पापड आणि खीर बनवली आहे. आमचे सगळ्यांचे जेवण सुद्धा झाले आणि पाहुणे निघालेत त्यांच्या गावाला.
Bye bye
आता आम्हाला पण करमणार नाही कारण की चार तास कुठे गेले कळाले सुद्धा नाही.
हो खूप फास्ट गेले माहिती का?
हा.
नाही तर आम्हाला खूप बोर होतं.
तर चला मग आता यांना बाय बाय करू.
Bye bye.